हिंगोलीच्या रुपूर सावंगी शिवारामध्ये पत्नीचा गळा आवळून खून, कारण अस्पष्ट. स्थानिक गुन्हे शाखेनं आरोपीला घेतलं ताब्यात. औंढा नागनाथ पोलीस ठाण्याअंतर्गत रुपूर सावंगी शिवारामध्ये शेतातील आखाड्यावर पतीनंच पत्नीचा गळा आवळून खून केल्याची घटना शुक्रवारी घडली. पोलिसांनी तातडीने मृत महिलेच्या पतीला ताब्यात घेतलंय. खुनाचं नेमकं कारण अद्यापही स्पष्ट झालं नाही. मात्र किरकोळ कारणावरून रागाच्या भरामध्ये त्यानं हे कृत्य केल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नांदेड येथील वसंतनगर भागातील रहिवासी असलेला किरण उत्तमराव गांगलेवाड, वय वर्ष 28, हा शेतीची कामं करतो. यावर्षी त्यानं रुपूर सावंगी शिवारातील शेती बटाईनं केली होती. तो त्याची पत्नी शिवानी गांगलेवाड यांना घेऊन गुरुवारी दिनांक 2 रुपूर सावंगी येथे आला होता. शेतातील आखाड्यावर त्यांनी संसार उपयोगी साहित्य आणलं होतं. दरम्यान आज सकाळी त्यांच्यात वादाला तोंड फुटलं. या वादामध्ये किरण यानं शिवानीचा दोरी आणि रुमालानं गळा आवळून खून केलाय. त्यानंतर तो हिंगोलीला आला. या खुनाची माहिती मिळाल्यानंतर पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली औंढा पोलीस ठाण्याचे निरीक्षक GS Rahire, उपनिरीक्षक किशोर पोटे, जमादार संदीप टाक यांच्या पथकानं घटनास्थळी धाव घेतली. मयत शिवानी हिचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी औंढा नागनाथ येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये आणला जाणार असल्यानं पोलिसांनी माहिती दिली. याशिवाय गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश मलपिल्लू यांच्या पथकानं किरण याचा शोध सुरू केला होता. त्याला आज सकाळच्या सुमारास हिंगोली बस स्थानकाजवळून ताब्यात घेतलं. पोलिसांनी त्याची चौकशी सुरू केली असून खुनाचं नेमकं कारण अद्याप उघड झालं नाही.